नमस्कार कृषी मित्रांनो, मी Nilesh Sadar तुमच्या सर्वांच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. आपल्याला माहीत आहे कृषी विद्यापीठाच्या ज्या काय ॲडव्हर्टाइजमेंट येतं या येणाऱ्या कालावधीमधील येतील, पण तत्पूर्वी ज्या ह्या ॲडव्हर्टाइजमेंट येतं ज्याच्यामध्ये एक Agri Assistant आहे, ज्याच्यामध्ये एक जी आर ए ही सुद्धा एक ॲडव्हर्टाइजमेंट असेल आणि S R A ही सुद्धा ॲडव्हर्टाइजमेंट असेल आणि असिस्टंट प्रोफेसर, तर ह्या सगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट कृषी विद्यापीठाच्या येतील. ओके, पण याच्यासाठी आता सध्या मुलांनी प्रिपरेशन्स सध्याच्या वेळेला चालू केलेली आहे. पण मुलांमध्ये बराचसा संभ्रम आहे, सर याची शैक्षणिक पात्रता काय असते, जागा किती असतात याला, अभ्यासक्रम काय असतो, वयोमर्यादा काय आहे, बऱ्याच जणांची वयोमर्यादासुद्धा प्रश्न विचारलेले येतं, वेतन श्रेणी काय असते, मागील कट ऑफ काय होते आणि नोकरीचं कार्यक्षेत्र काय असते, हे सगळ्या गोष्टी आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायच्या आहेत. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण मेहनत लागते हा व्हिडिओ बनवायला, तर लाईक करा एक. तर आपण सुरुवात करू, ह्या सगळ्या गोष्टी आपण आता इथं बघू. आज आपण जे काही बघणार आहे, हा जे काही याच्यामध्ये आज बघणार आहे, तर हे अजून कृषी विद्यापीठाच्या ॲडव्हर्टाइजमेंट डिक्लेअर झाले नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, मला कालही काही मुलांनी मॅसेज टाकलेले होते, त्यांना कुठून माहिती भेटली काय माहीत की बा सर कृषी विद्यापीठाच्या ॲड आले आहे का. कृषी विद्यापीठाच्या ॲडव्हर्टाइजमेंट अजून आजच्या घडीला, म्हणजे आजची किती तारीख आहे, सात सात जून सॉरी सात जुलै सॉरी आजची तारीख आहे सहा जुलै, सहा जुलैच्या आजच्या डेटला तरी ॲड आलेली नाही आहे. ओके, पण ॲडव्हर्टाइजमेंट येतील, ॲडव्हर्टाइजमेंट नक्की येतील. तर आपल्याला काय करायचं, सध्या हा वेळ आहे, तर या वेळामध्ये तुम्ही ज्या पदासाठी तयारी करत आहात ती तयारी तुम्हाला चालू ठेवायची आहे. मग याच्यामध्ये आता आजचा जो व्हिडिओ आहे हा डिटेल व्हिडिओ राहील, अलग लक्षात. याच्यात तुमच्या बऱ्याच मग आता तुमचं बऱ्याच जणांचं म्हणणं येईल की सर अजून तर ॲडव्हर्टाइजमेंट आलेली नाही आहे, पण हे ह्या गोष्टी तुम्ही कोणत्या बेसिसवर सांगता? तर मित्रांनो ह्या गोष्टी दोन हजार एकोणीसची जी ॲड झाली होती पी के व्हीची, तर त्या ॲडच्या बेसिसवर सांगत आहोत. मग या सर याच्यात चेंजेस होतील का? याच्यात फक्त वीस ते पंचवीस टक्के चेंजेस, वीस टक्के चेंजेस होऊ शकतात. ते म्हणजे फक्त काय, तर ही परीक्षा पहिले विद्यापीठ घेत होतं, आता हे टी सी एस किंवा I B P एसकडे जाईल, अलग लक्षात, एवढेच चेंजेस होऊ शकतात. आणि ही जी काही पात्रता असेल, अभ्यासक्रम असेल, वयोमर्यादा असेल, ही आता चारही कृषी विद्यापीठासाठी एकच असेल, म्हणजे चारही कृषी विद्यापीठाचे ॲडव्हर्टाइजमेंट आलं त्याच्यासाठी एकच असेल. त्याच्यामुळे शैक्षणिक पात्रतामध्ये नाही बदल होणार, अभ्यासक्रमामध्ये सुद्धा बदल होणार नाहीत, अलग लक्षात, वेतनात बदल होणार नाहीये, अलग म्हणजे याच्याहून आपल्याला नव्वद टक्के एक हे लागू शकतो की ह्या गोष्टी आपल्याला करायला काही प्रॉब्लेम नाहीये. ॲडव्हर्टाइजमेंट येईल त्यावेळेस हीच शैक्षणिक पात्रता, अभ्यासक्रम. आता याच्यामध्ये दोन आपण बघणार आहोत, कृषी सहाय्यक हे दोन याच्यात विभागणार आहोत. याच्यामध्ये एक कृषी डिप्लोमा झालेले स्टुडंट राहतील ज्याला आपण कृषी पदविका म्हणू, आणि एक राहतील आपले कोणते कृषी पदवीधर. तर एक गोष्ट लक्षात घ्या, आतापर्यंत आपण जे बघितलेलं आहे कृषी विद्यापीठाच्या ज्याही काही ॲडव्हर्टाइजमेंट आतापर्यंत आलेल्या आहेत कृषी सहाय्यकच्या, तर याच्यामध्ये कृषी जी काही पदविकावाल्यांसाठी जागा जास्तच आलेल्या आहेत, अलग लक्षात, ॲज कम्पेअर टू the कृषी पदवीधर. याच्यापेक्षा कृषी पदविकावाल्यांसाठी चांगल्या जागा आलेल्या आहेत, नक्की प्रयत्न करा, कारण महाराष्ट्र शासनाचं जे कृषी सेवक आहे त्याच्यापेक्षाही हा बेस्ट पर्याय तुम्हाला असू शकतो. ज्याची B S C M S C झालेली आहे त्यांना फ्युचरमध्ये इथं प्रमोशनचे खूप मोठे चान्सेस असतात ॲज कम्पेअर टू the आपण कृषी सेवक महाराष्ट्र शासनाचा जर बघितलं. त्याच्यामुळं येणाऱ्या ॲड इथं तयारी चालू करा. बेल नोटिफिकेशन्स आणि सबस्क्रिप्शन सॉरी सबस्क्राईब याच्यासाठी करा की पुढचे अपडेट जे काही येतील ते आपल्या यूट्यूबच्या यूट्यूब चॅनलला आपण देऊ. आता हे बघा, हे सगळीकडे आपल्याला माहिती आहे फिरत आहेत लेटर्स. कारण का फिरत आहेत की कृषी विद्यापीठ आपल्याला माहिती आहे की अकोला कृषी विद्यापीठ झालं, अकोला कृषी विद्यापीठ झालं, त्याच्यानंतर परभणी कृषी विद्यापीठ आणि नेक्स्ट आपलं राहुरी कृषी विद्यापीठ. इथं निवेदनं दिलेले आहेत व्हाईस चान्सलरला, अलग लक्षात, इथं निवेदनं दिलेले आहेत व्हाईस चान्सलरला, त्यांनी लेटर एम सी आरला फॉरवर्ड केलेले आहेत. एम सी आरनं काय केलेले आहेत, हे लेटर जे आहेत तर हे जे काही सचिव आहेत, प्रधान सचिव यांना ते लेटर दिलेले आहेत. त्याच्यामुळं काय की येणाऱ्या याच्यात लवकरच ही परीक्षा होतील एक अपेक्षा आहे. आता तात्काळ एक आपल्याला माहिती आहे आत्ताचा एक आलेला आहे की बा आता सोमवारी आपल्याला समजेल, सोमवारी एक मीटिंग आहे, अलग लक्षात, या मीटिंगमध्ये फायनल काय तर ते समजून जाईल आणि या मंथच्या शेवट म्हणा किंवा पुढच्या मंथमध्ये कृषी विद्यापीठाच्या ॲडव्हर्टाइजमेंट येऊ शकतात अशी आपली अपेक्षा आहे. पण आल्या आहेत का सध्याच्या सिच्युएशनला तर नाही. कोणी संभ्रम निर्माण करत असेल तर त्यावर लक्ष देऊ नका. सध्या ॲडव्हर्टाइजमेंट आलेल्या नाहीत, फक्त सध्या तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि काय काय राहणार आहेत अभ्यासामध्ये, प्रायमरी काय काय असते, कसा करायचा आहे, तुमचा सिलेबस काय असणार आहे, तर याबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. डिटेलमध्ये बघा, आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर सगळ्यात प्रथम बघा शैक्षणिक पात्रता. आता मी बघा सांगितलंय तुम्हाला की ह्याच्यामध्ये दोन आपण विभाग केलेले आहेत किंवा कृषी विद्यापीठाच्या दोन ॲडव्हर्टाइजमेंट असतात. पहिला जो आहे तो म्हणजे कृषी सहाय्यक पदवीधर आणि दुसरा जो आहे तो कृषी सहाय्यक पदविका, म्हणजे एक असते पदवीधर, अलग लक्षात, एक पदवीधरांसाठी आणि एक असते पदविका, एक असते पदविका. ओके, ते दोन असतात. तर मी सांगितलंय तुम्हाला की पदविकावाल्यांसाठी ह्या जागा जास्त असतात, त्याचा रेशो काय अजून आपण समजल्या नाही आपल्याला, पण ह्या जागा ॲज कम्पेअर टू the पदवीधरांपेक्षा त्यांना जागा जास्त असतात, कारण जी आर ए या पदासाठी फक्त इथं पदवीधरच असतात. कोण असतात इथं? पदवीधर असतात. जी आर ए या पदासाठी पदवीधर असतात. याच्यावर G R A S R A याच्यावर आपण डिटेल व्हिडिओ घेऊन येत आहोत, त्याच्यामुळे बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर बघा याच्यात बघायचं आहे कृषी सहाय्यक, आता हे पदवीधर आहे, तर या पदवीधरामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की याच्यामध्ये काय आपल्याला लक्षात घ्यायचं की फक्त याच्यात कृषीवालेच नाही तर कृषीच्या ज्या काही अलाइड ब्रँचेस आहेत ह्या सगळ्या याच्यामध्ये आहेत. म्हणजे for example B S C agriculture आहे, बी एस सी तुमची हॉर्टिकल्चर आहे, बी एस सी फॉरेस्ट्री आहे, पशुविज्ञान शास्त्रसुद्धा आहे बरं याच्यात, अलग लक्षात. त्याच्यानंतर कृषी तंत्रज्ञान आहे, कृषी अभियांत्रिकी आहे, गृहविज्ञान आहे, मत्स्यविज्ञान आहे, जैवतंत्रज्ञान आहे, अलग लक्षात. म्हणजे याच्यात काय आहे तर कृषी सहाय्यकसाठी सर्व ज्या आपल्या ॲग्रिकल्चरच्या ब्रांचेस आहेत ते इलिजिबल आहेत.
आलं लक्षात? कृषी पदविकासाठी कोण इलिजिबल राहील? तर कृषी पदविकासाठी शासनमान्य संस्था किंवा कृषी विद्यापीठामधील पदविका किंवा तिच्याशी समतुल्य म्हणून मान्यता मिळालेली अशी कोणतीही अर्हता, म्हणजे जे काही आपल्या दोन वर्षाचा डिप्लोमा राहील किंवा आता शासनमान्य संस्था हा दिल्यामुळं काय होईल इथं की जे याच्यातले आहेत काय मुक्त विद्यापीठातले जे राहतील ते सुद्धा इथं इलिजिबल होतील. ओके, तर ही जी काही अर्हता तर ही येऊ शकते. आलं लक्षात? याच्यात खूप मोठे काही चेंजेस होणार नाहीत. तर ही झाली आपण कोणत्या पदाला काय शैक्षणिक अर्हता लागते हे आपण बघितलेलं आहे. ओके, नेक्स्ट आहे आता अभ्यासक्रम. आता अभ्यासक्रम हा दोन भागात आपण डिवाइड केला आहे. एक म्हणजे डिग्री म्हणजे कृषी पदवीधरांसाठी. तर कृषी पदवीधरांसाठी जो अभ्यासक्रम आहे तर याच्यात आता काय चेंजेस होऊ शकतात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो. आता हे जे सध्याचे आहेत तर सध्या दोनशे क्वेश्चन्स दिलेला आहे. नवीन जर ॲडव्हर्टाइजमेंट आले तर ते दोनशे क्वेश्चनचे शंभर प्रश्न सुद्धा करू शकतात. आलं लक्षात? जसं कृषी सहायकला सॉरी आपलं कृषी सेवकला होतं त्या पद्धतीचं सुद्धा करू शकतात. किंवा आता काय आहे की आपण आता जर बी कृषी पदविकासाठी जर बघितलं तर याच्यात मी डिटेलमध्ये देणारच आहे की बा जे वेगवेगळे आपल्या ब्रांचेस आहेत तर या ब्रांचेसचे सुद्धा याच्यात सिलेबस राहतो, त्याच्यामुळे ते दोनशे पैकी दोनशेही राहू देऊ शकतात किंवा या दोनशे क्वेश्चन्सला ते शंभर क्वेश्चन्स करून याला दोनशे मार्क असंही करू शकतात. फक्त हा एक चेंज होऊ शकतो, आपली ज्यावेळेस ॲडव्हर्टाइजमेंट येईल त्याच्यात आपल्याला समजून जाईल. पण तोपर्यंत तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत का, कारण तुम्हाला मराठी राहील तर इथं फक्त काय होईल, मराठी राहील ते पंचवीस क्वेश्चन्स, तर जर चेंजेस झाले समजा आता नवीन ॲडव्हर्टाइजमेंट ज्यावेळेस देतील त्याच्यात चेंजेस झाले तर इथं पंधरा ठेवतील, आलं का लक्षात, किंवा दहा ठेवू शकतात, पंधरा किंवा दहा ठेवू शकतील. पण मराठी करायचं आहे आपल्याला, इंग्लिशसुद्धा करायचं आहे, इथं पंचवीस क्वेश्चन्स, जनरल नॉलेज इथं पंचवीस क्वेश्चन्स, ॲप्टिट्यूड इथं पंचवीस क्वेश्चन, तर इथं काय होऊ शकते दहा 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 म्हणजे हे किती झाले तर चाळीस आणि साठ मार्काचं कृषी असं शंभरचा असाही पॅटर्न राहू शकतो. मग तो शंभर असो का दोनशे असो, अभ्यास तर आपल्याला करायचा आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही, फक्त अभ्यासावर लक्ष द्यायचं आहे आपल्याला, अभ्यासावर फोकस करायचं आहे. तर बघा मराठीसाठी पंचवीस आपण इथं जे बघितलं होतं, पण जनरल तुमच्या लक्षात येईल की अभ्यास करताना की आपल्याला मराठीसुद्धा करायचं, इंग्लिशसुद्धा करायचं, जनरल नॉलेजसुद्धा करायचं आणि ॲप्टिट्यूड टेस्टसुद्धा करायचं आहे. फक्त Agriculture हे तर हा इथं सुद्धा सांगतो की फोकसिंग राहील, Agriculture फोकसिंग सब्जेक्ट राहील, म्हणजे याला वेटेज चांगला असेल, तर अशा पद्धतीचा हे राहील. आणि त्यांनी जर ठेवलं तर ह्या ॲज it is राहू शकते, हे ॲज it is दोनशेपैकी दोनशे असंही ठेवू शकतात. फक्त याच्यात आता एक आपण त्या निवेदनामध्ये आपण एक पॉईंट दिलेला आहे की चारही कृषी विद्यापीठाचे जे काही असेल सिलेबस असेल किंवा त्याची पात्रता असेल काय सगळे हे एक सारखीच असावं, तर ते सारखीच राहील. त्याच्यामुळे जर हे ठुले असतील कोणत्या, हे जर ठुला दोनशेचा तर चारही विद्यापीठाला दोनशे राहू शकतो, किंवा मग इथं मी सांगितलं या पद्धतीने होऊ शकतो. आपल्याला फक्त काय की आता तुम्ही अभ्यास करत आहात Marathi, English, G S, aptitude test आणि Agriculture हे फक्त आता तुम्हाला चालू ठेवायचं आहे.
आता बघा हे डिग्रीमध्ये यांनी थोडा डिटेल अभ्यास दिलेला आहे. मराठीचं जर मग बघितलं त्यांना तर हायर सेकंडरी स्कूल म्हणजे बारावीचं जे मराठी राहील ते आपल्याला करायचं आहे. बारावीचं ट्वेल्थ स्टँडर्डचा हा दर्जा कोणता दिला आहे तर बारावीचा दर्जा दिला आहे. इंग्लिशसाठी कोणता दिला आहे तर इंग्लिशमध्ये यांनी दर्जा नाही दिला, पण यांनी दिलं की बा spelling, English grammar, English transformation, sentence, use words, vocabs हे ग्रॅज्युएट लेवलचं दिलं आहे. एक लक्षात घ्या, इथं कोणतं दिलं आहे, पदवी लेवलचं इंग्लिश दिलेलं आहे यांनी. ओके, त्याच्यानंतर जनरल नॉलेज, जनरल नॉलेजमध्ये हे काय रिलिजन्स वगैरे, constitutions, polity, science, technology, social industry, म्हणजे काय तर आपलं जे आपण सध्या करत आहे, इतिहास झालं, भूगोल झालं, विज्ञान झालं, तुमचं राज्यघटना झालं आहे, त्याच्यानंतर तुमचे आत्ताचे वेगवेगळे इव्हेंट्स असतील, काही दिवस असतील, तर हे सगळं तुम्हाला करंट थोडं लक्षात ठेवायचं आहे, करंटसुद्धा. त्याच्यानंतर ॲप्टिट्यूड टेस्ट जी राहील, प्रॉम्प्टनेस कॅन्डिडेट, मग याच्यात आता हे डिटेलमध्ये काही विचारू शकतात, अलग लक्षात. आणि त्याच्यानंतर जो महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा टॉ टॉपिक आहे, म्हणजे ज्याला शंभर क्वेश्चन्स आपण म्हणू, शंभर प्रश्न आपण म्हणू, अलग लक्षात. या शंभर प्रश्नामध्ये बी एस सी ॲग्रिकल्चरचे पंचवीस प्रश्न, बी एस सी हॉर्टिकल्चरचे पंचवीस प्रश्न, बी एस सी फॉरेस्ट्रीचे पंचवीस प्रश्न आणि बी टेक ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगचे पंचवीस प्रश्न. आता हे काय होऊ शकते, इथं हा जर शंभर मार्काचा म्हणजे पेपर जर आपला पूर्ण जर शंभर क्वेश्चनचा जर असेल तर इथं दहा दहा किंवा पंधरा पंधरा असं करू शकतात, पंधरा पंधरा, कारण हे साठ होतील आणि तिकडले चाळीस, एवढाच बदल होईल. पण पंधरा असो का पंचवीस असो द्या, अभ्यास तर करावाच लागणार आहे आपल्याला तेवढा. तर अशा पद्धतीने म्हणजे आपण डिग्रीवाल्यांनी बी एस सी ॲग्रिकल्चरही करावं लागेल, हॉर्टिकल्चरही वाचावं लागेल, फॉरेस्ट्री वाचावं लागेल आणि इंजिनिअरिंगही वाचावं लागेल. तर ह्या अभ्यासक्रम डिग्रीसाठी आहे, अलग लक्षात. म्हणजे ह्यो आपला सध्या मागच्या ज्या ॲड झाले दोन हजार एकोणीस वगैरे त्यानुसार आपण सांगत आहोत, बदल एवढे होणार नाहीत, अलग लक्षात. सिलेबस आल्यावर तर मी त्याच्यावरही नवीन व्हिडिओ घेऊनच येईल, पण सध्या अभ्यासासाठी तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवू शकता. <clears throat> Next आहे डिप्लोम्याचा. तर डिप्लोमाचा सुद्धा हे दोनशे प्रश्नाचा लेखी, हे सगळे लेखी पेपर झालेले होते. मग तुम्ही म्हणसाल सर हे लेखी पेपर भेटतात का, तर बघा लेखी पेपर हे अकोला कृषी विद्यापीठाचे लेखी पेपर नाहीत भेटत, कारण या कृषी विद्यापीठाचे पेपर हे पेपर झाल्यानंतर जमा करून घेतात, त्याच्यामुळे हे पेपर भेटणार नाहीत तुम्हाला, हलक लक्षात. पण परभणी कृषी विद्यापीठाचे वगैरे जर आपल्याला भेटले तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकू. त्याच्यामुळे आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे हे सगळ्यांनी जॉईन करा. जवळपास एकतीस हजार सबस्क्रायबर आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलला, सगळ्यात मोठं टेलिग्राम चॅनल आहे, एकतीस हजार सबस्क्रायबर आहेत, त्याचे मेंबर्स आहेत. तर तुम्ही जॉईन नसाल तर ते चॅनलला जॉईन करून घ्या. ओके, तर हा सुद्धा सिलेबस बघा, दोन तासाची दोनशे प्रश्नाची हे सांगितलं होतं यांनी. ह्याच्यात मराठी पंचवीस ठेवलं होतं, इंग्रजी पंचवीस ठेवलेलं होतं, सामान्य ज्ञान पंचवीस ठेवलेलं होतं, बौद्धिक चाचणी पंचवीस आणि द्विवार्षिक कृषी पदविका अभ्यासक्रम बघा याच्या सिलेबसमध्ये काय सांगितलं, द्विवार्षिक कृषी पदविका अभ्यासक्रम. म्हणजे यांनी सरळ सांगितलं की तुम्ही जी डिग्री घेतली आहे कृषी विद्यापीठात, म्हणजे काय करायचं, कृषी विद्यापीठाचे जे काही, जसं आता राहुरी कृषी विद्यापीठाचे जर ॲडव्हर्टाइजमेंट आलं तर तुम्ही राहुरी कृषी विद्यापीठाचे जे काही डिग्रीचे त्याचे द्विवार्षिक पदविकाचे जे पुस्तकं आहेत ते रेफर करा, कारण पेपर सेटही तिथून होऊ शकतात. इकडे तिकडे उगाच मार्केटला पळू नका, हे घ्यायसाठी ते घ्यायसाठी, आलं लक्षात? तर ते रेफर करा, कारण अनुभव असा एक आहे, ज्यावेळेस हे पेपर ऑफलाईन ज्यावेळेस हे घेतल्या गेले कृषी विद्यापीठानं, तर कृषी विद्यापीठानं जे काही पेपर काढलेले होते तर हे पेपर त्या डिग्री लेवलला किंवा पदविका लेवललाच तसे विचारलेले होते, त्याच्यामुळे हे तर विचारले होते, पण आता आपण T C S I B P एसचं काही सांगू शकत नाहीये, आलं का लक्षात? तर आपल्याला ह्यो अभ्यास करायचा आहे पदविका आल्यासाठी, द्विवार्षिक पदविका अभ्यासक्रम. ओके, लवकरच याची स्ट्रॅटेजी काय असावं काय असावं हे सगळं मी आपल्याला यूट्यूबला व्हिडिओ घेऊन येत आहे. नेक्स्ट बघा, थोडं डिटेल यांनी दिले मराठी, तर मराठी आता पदविका म्हणल्यावर इथं दहावीचा दर्जा दिलेला आहे. इंग्रजी तर इथं इंग्रजीला पण सुद्धा इथं दहावीचा दर्जा दिलेला आहे, म्हणजे पदविकावाल्यासाठी इथं दर्जा जो दिला आहे दहावीचा दिलेला आहे, इथं सुद्धा दहावीचा दिला. पण आपण जर पदवीधरांसाठी बघितलं होतं तर मात्र आपल्याला इथं मराठीला बारावीचा दिला होता आणि इंग्रजीला ग्रॅज्युएट, आलं लक्षात, ग्रॅज्युएटचा दिलेला होता. हे लक्षात घ्यायचं आहे. सामान्य ज्ञान, दैनंदिन घटना, नेहमीचे अनुभव, धर्म, साहित्य, राजकारण, शास्त्र, सामाजिक औद्योगिक सुधारणा, क्रीडा क्षेत्रातील महान व्यक्तींची कार्य, सर्वसाधारण भारताच्या विशेष करून महाराष्ट्राच्या इतिहास व भूगोलाची रूपरेषा. म्हणजे हा सिलेबस जी एसला सुद्धा सेम दिला होता कुठं डिग्रीवाल्यांसाठी. बौद्धिक चाचणी, उमेदवार किती जलद आणि अचूकपणे विचार करू शकतो याच्यासाठी आहे. आणि द्विवार्षिक कृषी पदविका अभ्यासक्रमाचा, आता याच्यात थोड्या आणि डिटेल आपल्याला काय दिलं तर असं डिटेल काहीच नाही दिलं टॉपिक. द्विवार्षिक कृषी पदविका अभ्यासक्रम, तर जो काही तुम्ही दोन वर्षात कृषी पदविका अभ्यासक्रम शिकलेले आहेत तोच तुम्हाला करायचा आहे, आलं लक्षात, तोच तुम्हाला करायचा आहे. त्याच्यामुळे नेक्स्ट हे जे काही आपले ॲडव्हर्टाइजमेंट आहे याच्यात सुद्धा हेच स्वरूप राहण्याची शक्यता आहे नव्वद टक्के, दहा टक्के आपण कमी जास्त झालं तर बघू, पण नव्वद टक्के हेच आहे. त्याच्यामुळे सध्या तरी यानुसार तुमचा अभ्यास चालू द्या. नेक्स्ट हे वयोमर्यादा, आपल्याला माहिती आहे याची जी वयोमर्यादा असते ती अठरा ते आपण बघू चौतीस ओपनवाल्यासाठी, आणि मग इथं शिथिलक्षम वय काय काय असते आपल्याला माहिती आहे. आता जर इथं दिव्यांग उमेदवार किंवा प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असेल तर पंचेचाळीस वर्ष, माजी सैनिक असेल तर त्याला सुद्धा सूट दिलेली आहे. शासनातील अंशकालीन जर उमेदवार असेल तर त्याला पंचावन्न वर्ष आहे. खेळाडू उमेदवार स्वातंत्र्य संग्राम या असतील याला पाच वर्ष अजून तिथं त्याच्या वयाची शिथिल केलेला आहे. त्याची कमाल वयोमर्यादा त्रेचाळीसपेक्षा मात्र जास्त नसावी. म्हणजे जे आपल्याला सांगितलं आहे अठरा आणि ओपनवाल्यासाठी जे काही राहील चौतीस, पण कृषी विद्यापीठाची मागील काही वर्षापासून भरती झालेली नाही आहे, त्याच्यामुळं आपल्याला वयासाठी रिलॅक्झेशन्स आपल्याला ॲक्च्युअल ॲडव्हर्टाइजमेंट ज्या वेळेस येईल त्यावेळेस आपल्याला समजून घेईल की तिथं काही जे ओपनचे कॅन्डिडेट याच्यासाठी वयाचं रिलॅक्झेशन्स देतील का. पण इथं लक्षात घ्या, राज्य शासन, केंद्र शासन, निमशासकीय संस्था, शासन अनुदानित शैक्षणिक संस्थांमध्ये नियमित आस्थापनावर व वेतन श्रेणीमध्ये कार्यरत कर्मचाऱ्या सरसकट कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष आहे. याचं हे शासनाचं परिपत्रक आहे.
हे झालं वयोमर्यादेबद्दल. नेक्स्ट आहे वेतन. तर याचं वेतन किती राहील? तर बघा, एक हा एक इथं कृषी, ज्यावेळेस आपण आता कृषी सेवक झालेलो आहोत, तर कृषी सेवक झाले तर आपल्याला कृषी सेवकला मानधन भेटते. काय भेटते? मानधन भेटते. किती? सोळा हजार रुपये. आलं लक्षात? पण इथं मात्र काय आहे, तर इथं तुम्ही जेव्हा लागसाल कृषी सहाय्यक म्हणून, आलं लक्षात, कृषी सहाय्यक म्हणून जेव्हा लागसाल तर इथं मात्र तुम्हाला डायरेक्ट वेतन चालू होते. इथं तुम्हाला मानधनावर कार्य काम करण्याची गरज नाही. कृषी पदवीधर असो का कृषी पदविका असो, दोघांनाही सारखंच वेतन आहे. याचा ग्रेड पे जाते दोन हजार चारशे, म्हणजे जवळपास नाही म्हणलं तर पस्तीस प्लस हजार तुमच्या हातामध्ये इन हँड सॅलरी येते, म्हणजे डायरेक्ट तुम्ही लागल्यानंतर. आणि इथं प्रमोशनचे चान्सेस असतात मित्रांनो. म्हणजे आता जसा एखादा पदवीधर लागलेला आहे इथं, तर त्याला कालांतराने तो जी आर ए होतो, त्याच्यानंतर त्याची एम एस सी असली तो एस आर ए होतो. आलं लक्षात? पुन्हा नंतर एस आर ए जर झाला तर पुढं त्यांनी पी एच डी वगैरे केली इन सर्व्हिस, तर तो असिस्टंट प्रोफेसर म्हणून इथंही या पदावरही जाऊ शकतो. आलं का लक्षात? त्याच्यामुळे हे कृषी विद्यापीठाच्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी कॉम्पिटिशनसुद्धा राहणार आहे, एवढी गोष्ट लक्षात घ्या. आलं का लक्षात? तर त्याचा दोन हजार चारशे ग्रेड पे आहे, जसा आपला तलाठ्याला वगैरे आहे तो ग्रेड पेड आहे. त्याच्यामुळं ही एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे जर चारही कृषी विद्यापीठाच्या आता ॲडव्हर्टाइजमेंट येतील तर. हे वेतनबद्दल हे तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. आता बोलणार आहे थोडं कट ऑफ. आता कट ऑफ बद्दल बोलायचं झालं तर आता मागचे हे जे काही पेपर झाले तर हे दोनशे पैकी झाले, म्हणजे दोनशे मार्कापैकी झालेले आहेत हे. तर बघा मी याचे त्यावेळेचे ज्या पदं होते आणि त्यानुसार काय कट ऑफ होते ह्या याच्यावर आपण बोलू. पण तुम्ही आता डोक्यात जास्त कट ऑफचं ठेवायचंच नाही आहे, फक्त आता अभ्यासाला फोकस करायचं. पण जनरली काय होते कट ऑफ हे सुद्धा सांगतो आहे मी. जागा कमी होत्या पदवीधरासाठी, म्हणजे डिग्रीवाल्यासाठी पदवीधरासाठी जागा I think सहा होत्या वाटते, सहा जागा होत्या. आणि पदविकावाल्यासाठी I think पंचेचाळीस जागा होत्या. ओके, सहा का आठ ह्या जागा होत्या मला वाटते, सहा I think सहा. आणि यांच्यासाठी पदविका पदवीवाल्या सॉरी पदविका पदविकावाल्यासाठी किती पंचेचाळ पंचेचाळ का त्रेचाळीस जागा होत्या. तर त्याच्यासाठी कट ऑफ काय लागले होते ते थोडक्यात बघू. तर डिग्रीवाल्यासाठी जो कट ऑफ लागला होता त्यावेळेस तर त्याला एकशे एकाहत्तर, दोनशे पैकी एकशे एकाहत्तर हे हायेस्ट होता. मग हा कट ऑफ नाही तर हायेस्ट होता. आणि लोएस्टमध्ये जर आपण बघितलं तर लोएस्टमध्ये होता एकशे पंचेचाळीस. किती होता? एकशे पंचेचाळीस, हे दोनशे पैकी. आलं का लक्षात? हायेस्ट एकशे एकाहत्तर वर फक्त एक जण होता, त्याच्यानंतर एकशे चौसष्ट वर एक जण होता. हे पदवी धरासाठी मी बोलत आहे, आलं का लक्षात? एकशे चौसष्ट वर एक जण होता. नंतर रँक खाली आल्या एकशे एकोणसाठ, एकशे चोपन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न आणि जो शेवटचा कॅन्डिडेट होता हे एकशे पंचेचाळीस होता. आणि हे दोनशे पैकी आता काय होऊ शकते, जर यांनी दोनशेचा नट होता, दोनशेचाच ठेवू शकतात, कारण कृषीला भरपूर विचारण्याचा वाव राहील त्यांचा, त्याच्यामुळे ते दोनशेलाच ठेवू शकतात. पण तरी आपण एक कन्सिडर करू.
जर शंभरला ठेवला, आलं लक्षात, जर शंभरला ठेवला तरी आपल्याला सत्तर प्लस असणं गरजेचं आहे. जर हे T C S I B P एसनं जर घेतल्या तर शंभर प्रश्नापैकी, प्रश्न म्हणत आहे मी, सत्तर प्लस प्रश्न, पंच्याहत्तर प्रश्नाचा तुम्हाला टार्गेट ठेवायचा आहे. तर तशी स्ट्रॅटेजी बनवायची आहे आपल्याला. मी तुम्हाला व्हिडिओ मी घेऊन येईल. आता आपण थोडं पदवीवाल्यासाठी बनवू. तर पदविकावाल्यासाठी जे होता तर तो दोनशेपैकी हायेस्ट मार्क होते एकशे चौऱ्याऐंशी. आलं लक्षात? आता हे चेंज होईल हा, फक्त एक जनरल आपल्याला माहिती असं म्हणून सांगत आहे, असं नाही की हे चेंज होईल आत हेच कट ऑफ लागतील. कारण आता T C S I B P S परीक्षा घेते, कृषि विद्यापीठ सहसा चान्सेस नाही तर की कृषि विद्यापीठ परीक्षा कंडक्ट करेल, टी सी एस किंवा I B P एसकडेच्या परीक्षा देऊ शकते. किंवा असंही आता आलेला आहे एक जी आर की एम पी एस सीकडे ह्या परीक्षा द्यायच्या ग्रुप सी मधील, आता ग्रुप सी मध्येच येते येईल, पण पॉसिबिलिटी कमी येते, ही एम पी एस सीकडे जाईल याची पॉसिबिलिटी खूप कमी आहे. तरी मी होप्स ठेवून देतो वीस टक्के राहू द्या पॉसिबिलिटी, पण ऐंशी टक्के असे चान्सेस आहेत सध्या की ह्या भरती टी सी एस किंवा I B P एसकडेच जातील. ओके, पण या सध्या शासनाने एक जी आर सुद्धा काढलेला आहे, त्याच्यात सांगितलेलं आहे की बा ग्रुप सीच्या ज्याही परीक्षा राहतील, group C, group B, group A, ह्या एम पी एस सीकडे द्यावं. काय आता शासन काय निर्णय किंवा विद्यापीठ काय निर्णय घेतात ते आपल्याला समजेल लवकरच. ओके, तर आपण बघू पदविकावाल्यांसाठी एकशे चौऱ्याऐंशी हायेस्ट होता, एकशे चौऱ्याऐंशी हायेस्ट होता. आणि त्याच्यानंतर जो कट ऑफ खाली आलेला होता म्हणजे एक सर्व्हिसमॅन वगैरे तर खूपच कमी आला होता, एक सर्व्हिसमॅन एकशे दोनवर आला होता. आणि स्पोर्ट पर्सन ओबीसी जो होता तो नव्वदवरच आला होता, दोनशे पैकी नव्वद. मधात जर आपण बघितले तर एकशे अठ्ठावन्न, एकशे एकोणपन्नास, एकशे त्रेचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे पस्तीस, एकशे पस्तीसवर सुद्धा खाली आलेला आहे कट ऑफ. किंवा हायेस्टवाला सांगत आहे मी, एकशे चौऱ्याऐंशी एक एक कॅन्डिडेट्स होता, एकच कॅन्डिडेट होता. पण नंतर एकशे पस्तीसपर्यंत ही वुमन रिझर्वेशन्स वगैरे जे आहे तर त्याच्यानुसार एकशे पस्तीस एकशे चाळीसपर्यंत दोनशेपैकी हे कट ऑफ आलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं हे मागचे कट ऑफ येतं. आता नोकरीचं कार्यक्षेत्र काय, काही जणांनी प्रश्न टाकला होता की सर याचं नोकरीचं कार्यक्षेत्र काय राहील. तर बघा, जे कृषि विद्यापीठ असते त्या कृषि विद्यापीठाच्या अंतर्गत जे जिल्हे येतात, जे जिल्हे म्हणजे ते त्याचं कार्यक्षेत्र असते. फॉर एक्झाम्पल आता अकोला कृषि विद्यापीठ बघा, अकोला कृषि विद्यापीठामध्ये जे विदर्भातले सर्व जिल्हे याच्या अंतर्गत येतात. मग काय करू शकतात तर नोकरीचं कार्यक्षेत्र हे तुमच्या एक तर विद्यापीठ जे आहे जिथं विद्यापीठाचं हेडक्वार्टर म्हणू आपण जे आहे, जसं अकोल्याला तर कृषि विद्यापीठ आहे इथंही राहू शकते, किंवा या अंतर्गत कृषि विद्यापीठाचे जेवढेही त्याचे रिसर्च स्टेशन्स असतील, त्याचे काही गव्हर्नमेंट कॉलेज असतील, आलं लक्षात, त्याचे रिसर्च स्टेशन गव्हर्नमेंट कॉलेज त्याचे जे असतील त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला पाठवू शकतात. म्हणजे तुमचं पाठवू शकतात म्हणजे तुमचं ते कार्यक्षेत्र राहू शकते, आलं लक्षात. फॉर एक्झाम्पल बऱ्याच वेळा असे होऊ शकते, आता काही जर भंडारा गोंदियाकडले असतील तर त्यांना त्या भागामध्ये जर आता रिसर्च स्टेशन आहे जसं साकोलीचं वगैरे, तर तिथं जर ॲग्री असिस्टंटच्या वॅकन्सी खाली असतील तीन चार, तर तिकडले जर मुलं सिलेक्ट झालेले असतील त्या ठिकाणी तर नक्कीच त्यांना तिथे पोस्टिंग देऊ शकतात. आलं लक्षात. पण हे शेवटी प्रशासनाचा, विद्यापीठातील प्रशासन निर्णय घेऊ शकते. पण याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की विद्यापीठामधले जेवढे विद्यापीठाच्या अंतर्गत जेवढे जिल्हे येतात तेवढं त्यांचं कार्यक्षेत्र असू शकतं तुमच्या नोकरीचं. पण फक्त विद्यापीठात एवढं आहे की तुम्ही त्या जिल्ह्यातले असाल तर तुम्हाला सोयीस्कर होईल, तर तुम्हाला त्या जिल्ह्यामध्ये ते देऊ शकतात. तर अशा पद्धतीनं ह्यो तुमचा सगळे डाऊट क्लिअर करणारा व्हिडिओ आहे. आलं लक्षात. आणि सांगायची गोष्ट म्हणजे ग्रामसेवक टेस्ट आता जे पेसावाले आहेत तर पेसावाल्यांना काही नक्कीच याचा माहिती आहे सगळ्यांना, ज्यांनी आतापर्यंत एक्झाम दिल्या आपल्या टेस्टमधले प्रश्न कसे होते. तर जे पेसावाले आहेत त्यांनी त्यांनी आता आपली जी काही टेस्ट आहे नक्कीच तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. आलं लक्षात. मी शंभर टक्के फायदा होईल असं म्हणतच नाही कधी. टेस्ट हे सराव करायचा असतो, चुका ज्या होणार असतात त्या टाळायच्या असतात, ज्या गोष्टी माहिती नसतात त्याच्यासाठी ही टेस्ट आहे. याच्यासाठी तुम्हाला Sadar e Agri Platform हे ॲप डाउनलोड करू शकता आणि टेस्ट इथून सबस्क्रिप्शन घेऊ शकता. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. नेक्स्ट व्हिडिओ राहील आपला जी आर ए, लाईक करा मित्रांनो. आणि याची आता नेक्स्ट स्ट्रॅटेजी काय येईल याच्यावर आपण व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत इथंच थांबू. ओके.